श्री स्वामी समर्थ. कधीच खचून जायचं नाही, कधीच खचून जायचं नाही. दिवस, काळ, वेळ हे नक्की बदलतातच. फक्त असावा लागतो तो म्हणजे थोडासा संयम, बरोबर का नाही? थोडासा संयम ठेवलं ना सगळे दिवस व्यवस्थित होतात. कारण आपण ज्या वाईट दिवसामध्ये खचून जातो, गडबड करतो खूप, ते नाही करायचं, खचून जायचं नाही, थोडासा संयम ठेवायचा. स्वामी महाराज सगळं ठीक करतात, बरोबर का नाही? आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या तुम्हा सर्वांना, माझ्या ताईंना, दादांना, सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आहे बावीसावा अध्याय आणि आज मी लवकर करीत आहे, साडे दहा वाजलेत. आज माझी पूजा वगैरे सगळं झालं. आज हरतालिका आहे आणि उद्या गणपती बाप्पाचं आगमन. तर गणपती बाप्पाचं फराळाचं करायचं आहे, लाडू करायचे आहेत, करंजा करायचे आहेत, पुरी करायची आहे, वळीव लाडू करायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पाचा आवडीचा मोदक ते करायचे आहेत. तर त्यामुळे आज थोडंसं लवकर आणि हरतालिकेची पूजा पण करायची आहे. आता बा हरतालिकेची पूजा थोडंसं उशिरा करणार आहे, कारण सगळं साहित्य जमा करावं लागतं. त्याला पानं फुलं लागतात, पानं सोळा सोळा पानं, सोळा नमुन्याचे सोळा सोळा पानं लागतात. एका हातावर मेहंदी काढली, एका हातावर काढताच आली नाही, हे राहिला पांढरा हात, उजवा हातच पांढरा राहिला असो. तर अगोदर म्हणलं पोथी वाचायला सुरुवात करायच्या अगोदर थोडासा चहा पिऊया, कारण आज सकाळी लई लवकर चहा प्यायला होता. आणि आमच्या घरी आता उद्या गणपती बाप्पा येणार आणि परवाच्या दिवशी खूप सारे पाहुणे येणार, माहेरची पाहुणे येणार आणि काय महालक्ष्म्या घेऊन येणार आहेत. मी यावर्षी पहिल्यांदा लक्ष्म्या बसवणार आहे ना महालक्ष्म्या, त्याच्यामुळं घेऊन येणार आहे. मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही, सगळं साहित्य जमा केलं, लक्ष्म्याचं सगळं आणलेलं आहे सामान. आणि असे म्हणतात की महालक्ष्म्याचा जन सण जो असतो ना खूप मोठा असतो आणि महालक्ष्म्या नाही का आपण घरी घ्यायच्या नसतात, बाहेरून कोणीतरी पाहुण्यानं द्यायला पाहिजे. तर पाहुणे देत आहेत, मा पाहुणे कशाला पाहिजे, माझे माहेरचे लोक आहेत ना, माझे भाऊ आहेत ना, माझे भाऊ देत आहेत मला, आई वडील भाऊ देत आहेत लक्ष्म्या. तर परवाच्या दिवशी महालक्ष्म्या घेऊन येणार आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला दिसेल मी कोणत्या लक्ष्म्या घेतलेल्या आहेत आणि किती छानपैकी सण साजरा करते. खूप मला हौस आहे आणि ज्यावेळेस माझे रेणुका देवीसुद्धा आमच्या घरात येईल ना त्यावेळेस सुद्धा तुम्हाला शेअर करेन. रेणुका देवीचा सुद्धा तांदूळा बसवायचा आहे मला, जशी माहूरला मूर्ती आहे ना तशी बसवायची घरामध्ये, पण ती छोटीशी असते, ती बसवायची आहे. ती आता नंतर बसवायची दीपावली झाल्याच्या नंतर. पण आता महालक्ष्म्या तर करूया, मस्त छान स्वागत करणार आहे लक्ष्म्याचं. तुम्ही पण पहा आणि आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा माझ्या लक्ष्म्या कशा आहेत ते. पहिला वर्ष आहे, पहिल्या वर्षी मी करीत आहे, बसवत आहे लक्ष्म्या.
बा बावीसावा अध्याय आहे, सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री पाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री नरसिंह सरस्वती नरसोबाच्या वाडीहून गाणगापुरी आले. तेथे त्याने धर्मप्रसाराचे कार्य सुरू केले. एके दिवशी गावात भिक्षा मागण्यासाठी गेल्यावर एका गरीब ब्राह्मणाच्या घराजवळ थांबले. ब्राह्मण पत्नीने स्वामींना स्वामींना घरात आणून बसवले व सांगितले की माझे पती बाहेर भिक्षेसाठी गेले, ते आले की आपणास भिक्षा अर्पण करू. ब्राह्मणास येण्यास उशीर होऊ लागला. स्वामी म्हणाले, बाई मी निघतो आता. त्यावर बाई म्हणाल्या, आपणास विनमुख पाठवणे योग्य नाही. स्वामी म्हणाले, तुमच्या घरी म्हैस आहे, मला दूध दिले तरी चालेल. तेव्हा बाईने ती म्हैस वांज असून दूध देत नसल्याचे सांगितले. त्यावर स्वामी म्हणाले, खोटे बोलू नको, जा चटकन म्हशीची धार काढ व मला दुधाची भिक्षा घाल. ब्राह्मणी दोन भांडे घेऊन खरोखर धार काढण्यास गेली तेव्हा म्हशीने दोनही भांडे भरून दूध दिले. स्त्रीने त्या त्या दुधाची भिक्षा दिली. स्वामी ते आनंदाने पिले व जाताना म्हणाले, तुझे घरी अखंड लक्ष्मीचा वास राहील, पुत्र पौत्र होतील, तुझ्या घरी सुख समृद्धी नांदेल. असे सांगून गुरु तेथून निघून गेले. नंतर ब्राह्मण घरी आला. पत्नीने गुरुनी केलेल्या लीलेची हकीकत सांगताच तो आनंदित झाला. दोघे संगमावर गेले व स्वामीची त्यांनी मनोभावे आरती केली. स्वामींनी पुन्हा आशीर्वाद दिला. अशी गुरुचरित्रातल्या बावीसाव्या अध्यायाची कथा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेय अर्पण. अध्याय वाचून आणि तुम्ही ऐकलंच असेल की काय आहे अध्यायामध्ये. आजच्या अध्यायामध्ये भिक्षा मागण्यासाठी आले होते ब्राह्मण स्वामी महाराज. तर ब्राह्मण स्त्रीने भिक्षा नाही, त्यांच्या घरी वांज म्हैस होती. तर स्वामी महाराजांनी सांगितले ती वा म्हैस वांज नाही, अगोदर दूध देत नव्हती. आणि ज्यावेळेस स्वामी महाराज म्हणले की त्या म्हशीची धार काढ, तेव्हा ती म्हैस दूध द्यायला लागली आणि दोन हांडे भरून दूध दिले आणि स्वामी महाराजांना भिक्षा दान केली. आणि स्वामी महाराजांनी आशीर्वाद दिला की तुझ्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल. बरोबर का नाही? मग त्यामुळं आपल्या घरी कोणीही भिक्षुक आला ना भिक्षा मागायला तर त्याला वापस पाठवायचं नाही. काहीच नसेल तर चहा पाणी करून तरी त्यांना तृप्त करावे. ते जाताना ते नाही तर त्यांचा आत्मा आपल्याला आशीर्वाद देतो. त्यामुळे आपल्या घरी आलेला भिक्षुक कधीही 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 असा गे खाली हात गेला नाही पाहिजे. फुल नाही फुलाची पाकळी दान करायचं. पैसे नसेल तर चहा पाणी किंवा काही असो, लिंबू सरबत काही असो, तुम्ही त्यांना पाजून आर देऊन तृप्त करू शकता. बरोबर का नाही? चला आज पूजा दाखवते. आणि काय झालं माहिती का, आज सगळे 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 जे महादेवाला आवडतात ना ते फुलं सगळे तोडून नेले, आपल्याला एकही फुल भेटलं नाही. पण मी शेजारचे थोडेसे पारिजातकाचे फुलं आणलेले आहेत. चला दाखवते पूजा. आज हे कळसातलं पाणी वगैरे चेंज केले, पानं पण चेंज केलेली आहे आणि इथं साफसफाई केली आज. पूजा.
तर उद्या गणपती बाप्पा आहेत ना, त्यामुळं मी काय केलं, आज देवघर साफसफाई केलं. आणि तसं तर म्हणतात तर देवघराची साफसफाई शुक्रवारी करायला पाहिजे, तर शुक्रवारीच केलेली आहे. आज शुक्रवार पण आहे आणि गणपती बाप्पा मी इथं बसवणार आहे देवासमोर, कारण हॉलमध्ये बसवलं ना महालक्ष्मीच्या तिथं खूप अडचण होते, पुन्हा सुवासिनी ते येतात हळदी कुंकाला, त्यामुळे नको म्हणलं गणपती बाप्पाला इथंच बसूया, कारण आपल्या देवासोबत आरती वगैरे सगळं नैवेद्य आरती सगळं इथल्या इथं करता येतं. तर आज थोडीशी साफसफाई केली आणि देव पण व्यवस्थित लावले. तर उद्या नाही का देव घासायचे आहेत, स्वच्छ करायचे आहेत, गणपती बाप्पा येणार आहेत, सगळे देव स्वच्छ करायचे, चमकवायचे मस्त. कारण आज थोडासा वेळ नव्हता, नाही तर करणार होते आजच. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण अध्याय ऐकत जा आणि पूर्ण अध्यायाचे वेगवेगळ्या महिमा आहे आणि वेगवेगळे फायदे सुद्धा आहेत. हा पण अध्याय वाचलं तरी खूप चांगलं. तुम्ही कोणताही अध्याय वाचा, तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल होतो, खूप म्हणलं तर खूप. माझ्या जसा झालेला आहे तसं मी शंभर टक्के विश्वासानं तुम्हाला सांगते, जे मला घडलेलं आहे त्यामुळं मी तुम्हाला विश्वासानं सांगते की स्वामी महाराजांच्या सेवेत जे माणूस आला, जे व्यक्ती आला, त्याच्या आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. आणि एक मेन आहे, त्याला लोकांकडे हात पसरायची कधीच वेळ येत नाही, कधीच. हे माझा अनुभव आहे, मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीनं सांगते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हरतालिकेच्या, गणपती बाप्पा आगमनाच्या, महालक्ष्मी आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.